नमस्कार मंडळी, मला आधी एक प्रश्न विचारायचा आहे की आपल्याला सगळ्यात छान कधी वाटतं? कधी वाटतं तर मला कधी वाटतंय, मला आत्ता वाटतंय. का सांगू? कारण हा जो माझा टॉप आहे ना, हा सुद्धा माझा जुना टॉप आहे जो मी कधीही घालत नव्हते, कारण तो मला बसत नव्हता आणि तो मला आता बसायला लागलेला आहे, कारण माझं वजन कमी झालेलं आहे. तुम्हाला माहिती आहे मी खूप वेट लॉस केलेला आहे. फक्त तीन महिने रुटीन फॉलो केले आणि वेट लॉस केलेला आहे. आता ज्याला फास्ट फास्ट वेट लॉस कधीही करायचा नसतो, पण त्यातली त्यात ज्याला थोडंसं पटकन बघायचं आहे की वेट लॉस होतंय की नाही, तर त्यांनी ही पावडर आहे जी मी आता तुम्हाला सांगणार आहे ती दहा दिवस घ्यायची आहे. आता एखाद्या कार्यक्रमाला जाता वजन वाढलेलं असतं, त्या कार्यक्रमामध्ये कोपऱ्यात बसायला लागतं आपल्याला, बरोबर आहे का? तर माझं वजन वाढले, मला कुणीतरी चार लोकं काहीतरी म्हणतील, काहीतरी म्हणण्यापेक्षा आपलं आपल्यालाच थोडंसं अनकम्फर्टेबल होतं, कारण शरीर चार बाजूंनी वाढलेलं असतं. आता लेडीजचं झालं तर तिनं साडी घातल्यावर तिला तिला खूप म्हणजे मला तर खूप अनकम्फर्टेबल व्हायचं इकडून, म्हणजे नाही काय इकडून असं काय दिसतंय का, इकडून टायर्स दिसतायत का, मोठा घेर झालाय आपला, म्हणजे बघणारे कसे बघत असतील आपल्याकडं, आपल्यालाच थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं. ब्लाऊजमधून सुद्धा हात मोठे दिसतात, बलदंड दिसतात, किंवा हे सगळेच बॉडी कोणती काय दिसत नाही कमी, सगळंच जास्त दिसतं. चेहरा फुगलेला असतो, कुणाच्या फोटोमध्ये जावं तर आपण एवढं मोठं दिसतो, बाकीचे सगळे बारीक दिसतात. आता हे हे केव्हा होतं, जेव्हा वजन वाढलेलं असतं. पण तुम्हाला दहा दिवसात तुमच्या शरीरावरची सूज कमी करायची आहे, तुम्हाला हलकं हलकं फिलिंग आलं पाहिजे, तुमचं शरीर डिटॉक्स झालं पाहिजे, शरीरातला कचरा तुमच्या बाहेर पडला पाहिजे. शिवाय तुम्हाला असं वाटलं पाहिजे की म्हणजे मी काय खाल्लेलंच नाही आहे, असं खाल्लेलं तर असतं पण खाल्लेलं नाही, असं हलकं शरीर जे म्हणतो ना आपण, जे की तुम्ही ज्वारीची भाकरी खाल्ल्यावर तुम्हाला वाटत असेल, चपाती खाल्ल्यावर शरीर कसं वाटतं आणि भाकरी खाल्ल्यावर कसं वाटतं बघा. तुम्ही तुमच्या हिशोबाने काहीही खाऊ शकता, असं काही नाही आहे. पण तुम्हाला सांगते, ही पावडर तुम्ही दहा दिवस, फक्त दहा दिवस घेतली ना, तुम्हाला तुमच्या शरीरात बदल दिसणार आहे. तुम्हाला शरीरामध्ये बदल दिसला की तुम्ही कंटिन्यू तीन महिने घ्यायची आहे. कोणतीही गोष्ट एकवीस दिवस घेतल्यानंतर परत सात दिवसाचा गॅप घ्यायचा असतो, मी तुम्हाला सांगितलेलं आहे, कारण शरीराला त्याची सवय झाली की शरीर परत वेट लॉस करत नाही. त्यामुळे एकवीस दिवस फॉलो करायची, सात दिवस, सहा ते सात दिवसाचा किंवा पाच दिवसांचा गॅप घ्यायचा, परत एकवीस दिवस फॉलो करायची, असं करायचं आहे. तर ह्या पावडरमुळे तुम्हाला खूप फायदे होणार आहेत. पावडर कशी बनवायची मी तुम्हाला सांगते. ह्या आधी ज्या मी पावडर सांगितलेल्या आहेत, ड्रिंक सांगितलेले आहेत, त्याच्याने खूप लोकांना फरक पडलेला आहे. आणि मेन म्हणजे मी तुमच्यासमोर माझं वजन कमी केलेलं आहे. बाकीचं तुम्हाला असं नाही की मी समोर आली आहे तुमच्या काहीतरी सांगतीये की असं करा तसं करा, नाही. मी माझं वजन कमी केलेलं आहे, माझ्या चेहऱ्यावर काही फरक पडलेला नाही आहे. कसं होतं, आपण बाहेर जातो, चार गोष्टी खातो, कचरा खातो, कचराच खातो म्हणायला लागतं. बाहेरच्या गोष्टी म्हणजे फास्ट फूड खाणं, मैदा खाणं, मैदा, साखर, वरून मीठ घेणं, ह्या छोट्या छोट्या गोष्टी पाळल्या आपल्या जेवणाच्या वेळा. आता तुम्ही ही पावडर घेणार पण बाकीचं सगळं खाणार तर असं नाही. मी खायचं नाही असं कधी म्हणतच नाही. मी स्वतः मला स्वतः मी फूडी आहे. मला तुम्ही आत्ता बोलता बोलता जरी समोर माझ्या वडा सॅम्पल पावभाजी आणून दिली तरी मी फस्त करणार आहे, कारण मला पण खाण्याची आवड आहे. हो, खायचं, खाण्याचं कुणी नाही म्हणत नाहीये. आता दिवाळी आहे, दिवाळी आहे म्हणण्यापेक्षा दिवाळी संपली आहे, पण दिवाळीचे पदार्थ पंधरा दिवस जातील एवढे माझ्याकडे आहेत. मग मी नाश्ता बनवणारच नाहीये, तेच खाणार आहे दिवाळीचे. पण वजन वाढणार आहे का तरी नाही, कारण खाण्याची एक पद्धत ठेवायची. बॉडी डिटॉक्सिफिकेशन झालं ठीक आहे, पण तुम्ही तुमचा नाश्ता स्किप करायचा नाही. नाश्ता प्रॉपर टायमिंगला खायचा आहे, पोटभर नाश्ता करायचा आहे. जेवताना दुपारी जेवायचं आहे, पाच वाजता तुम्ही स्नॅक काय घेताय ते घ्यायचं आहे, संध्याकाळी जेवायचं आहे. पण आधीमध्ये तोंडामध्ये काही घालायचं नाही. जेवताना हळूहळू स्लोली स्लोली बत्तीस वेळा चावून खायचं आहे. शिवाय जेवायच्या आधी अर्धा तास तुम्ही एक तांब्याभर पाणी प्या, दोन ग्लास पाणी प्या. जेवल्यानंतर लगेच पाणी पिऊ नका. जेवण झाल्यानंतर शतपावली करा, दहा पंधरा मिनिट चाला. तुम्हाला रोज दोन तास वॉक करायला जमत नसेल तर तुम्ही दिवसातून दहा वेळा चाला. दहा दहा मिनिट तुम्ही दहा वेळा चाला, दहा दहा शंभर, एक तास चाळीस मिनिट तर चालून होतील. दहा वेळा चाला, तुम्ही दोन तासाला चाला. तुम्ही ठरवा, एक वाजता दहा मिनिट चालून या, तीन वाजता दहा मिनिट चालून या, पाच वाजता चालून या, सात वाजता चालून या, सकाळी उठल्या उठल्या चालून या, स्वयंपाक करत करत चाला, भरपूर चाला. जेवढं तुम्ही चालणार ना तेवढं तुमचं वजन कमी होणार आहे. तर ठीक आहे, हेच बाकी सांगायचं असतं. कारण कसं आहे, कसं असतं माहिती आहे का, नुसती पावडर सांगितली, तुम्ही पावडर केली पेली, त्याचा काय अर्थ नसतो. म्हणजे काय होतं तुम्हाला सांगते, दोन तास चालून आला आणि चहा कप भरून चहा आणि खारी खाल्ली, त्याचा काही उपयोगच नाही. त्यापेक्षा चालू पण नका आणि चहा आणि खारी पण खाऊ नका. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला सगळं खायचंय ना, मग शरीराची हालचाल पण ठेवली पाहिजे. असं नाही की मठ्ठासारखं नुसतं पावडर आणि पेली आणि सगळं काय करायचं ते करतीये आणि मला वजन कमी पाहिजे, नाही. बाकीच्या सगळ्या गोष्टी पाळायच्यात, फक्त तीन महिने पाळायच्यात, बाकी काही तुम्ही करू नका. बघा तीन महिन्यांनी तुमचं वजन एका तुमचं टार्गेट तुमचं एकदा फिक्स झालं की माझं बास झालं बाबा. लोकं बाहेरचे तुम्हाला म्हणायला लागले ना, मला आता लोकं म्हणतात बास बास नाही बरोबर दिसत आहे आता, चेहरा मोठा आणि शरीर पातळ दिसतंय तुझं. तर मग मी काय आता वजन वगैरे कमी करण्याच्या नादाला लागणार नाहीये असं तर मी म्हणतीये. पण माझं टार्गेट साठ किलोचं होतं, पण मला नको म्हणतायत तरी बघू बघू होतंय तसं मी करणार आहे. पण माझ्या अनुभवावरून मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट सांगत आहे आणि तुमच्या पॉझिटिव्ह कमेंटनी मला पण छान वाटत आहे. तुम्ही म्हणाल आता भरकटलाय विषय, तर तुम्हाला सांगते पावडर कशी बनवायची. आता सात ते आठ चमचे फक्त दहा दिवसाची पावडर सांगते, परत तुम्ही दहा दिवसांनी तुम्हाला हलकं वाटलं रिपीट करू शकता, नाही वाटलं तर कमेंट करा. आणि ज्याला उष्णतेचा त्रास आहे त्यांच्यासाठी सुद्धा मी वेगवेगळ्या पावडर घेऊन येत आहे, वेगवेगळे ड्रिंक घेऊन येत आहे ज्याच्यामुळे तुमचं वजन कमी होणार आहे. तर प्रत्येक गोष्ट तुम्ही करून बघा, तुम्हाला जे कम्फर्टेबल असेल ते तुम्ही करून बघा आणि नक्की तुमचा वजन कमी होईल. तर काय करायचं, सात ते आठ चमचे जिरे घ्यायचेत. थोडंसं का करून घ्यायला सांगते, उष्णतेचा त्रास झाला तर घेऊ नका, ज्याला ज्याचं त्याचं शरीर वेगळं असतं. सात ज्याला श-, पायलचा वगैरे त्रास आहे ना त्याला त्रास होतो, त्यामुळे ज्याला जसा त्रास आहे त्यांनी घेऊ नका. सात आणि फिडिंग मदरचं पण मेसेज येतात, तर अरे बाळाला जर तुम्ही दूध पाजताय ना तर तुम्ही वजन कमी करण्याच्या नादाला लागू नका. तुमचं बाळ जेव्हा दूध सोडून देईल, म्हणजे फिडिंग करणं तुम्ही बंद कराल ना, तेव्हा तुम्ही वजन कमी करण्याच्या नादाला लागा. माझी अन्वी चार वर्षाची झाल्यानंतर चार वर्षाची झाल्यानंतर मी वजन कमी केले, त्यामुळे असं म्हणू नका की माझं सी सेक्शन दहा वर्षापूर्वी झाले आणि चार वर्षापूर्वी झाले, आता माझं वजन कमी होणार नाही. काही नाही होतं, माझं झालं ना, मी तर माझी तर कोरोनातली प्रेग्नेन्सी आहे, माझं तर किती भयंकर वजन वाढलं होतं, तरी मी कमी केलं. मला तर नऊ तास चेअरमध्ये बसायला लागतं, ह्या चेअरमध्ये, ऑफिसच्या चेअरमध्ये मला बसायला लागतं. दुपारचं झोपते, दुपारी झोपल्यावर पण लोकांचं वजन वाढतं, पण माझ्याकडे ऑप्शन नाही आहे, तर तरी मी कमी केलं. मग तुम्ही पण करू शकता कमी. माझ्याकडून तुम्हाला मोटिवेशन मिळतं ह्याच्यात मला खूप आनंद आहे. एकही आत्तापर्यंतच्या चॅनल काढल्यापासून एकदा पण मला कोणतीच निगेटिव्ह कमेंट आली नाही. हा माझा प्लस पॉईंट आहे आणि त्याचं मला खूप आनंद वाटतो की मला कोणी निगेटिव्ह कमेंट करत नाही. तर मी पावडर सांगते तुम्हाला. सात ते आठ चमचे जिरे घ्यायचेत आणि एक करंगळी एवढा किंवा एक बोटा एवढा असा आपला दालचिनीचा तुकडा घ्यायचा आहे. ते दालचिनीचे तुकडे तोडायचे, हे करायचे आपले छोटे छोटे तुकडे बनवायचे आणि ते जिरे सात ते आठ चमचे जिरे आणि दालचिनीचा तुकडा भाजायचा, बरोबर भाजायचा, पूर्ण भाजायचा आणि मिक्सरला पावडर करायची. मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यात टाकून पावडर करायची आणि एक डबा बंद सॉरी झाकण बंद जे असतं डबा, पॅक डब्यामध्ये ते भरून ठेवायचं. अशा अधूनमधून माझ्याकडून चुकून शब्द येत असतात, तुम्ही समजून घ्या. तर पावडर ती प्यायची कधी, सकाळी उपाशी पोटी एकदा प्यायची तुम्ही पावडर. आणि तुम्ही संध्याकाळचं जेवण केल्यावर लगेच झोपायचं नसतं, दोन तास तरी आधी तुमचं जेवण झालं पाहिजे. शक्यतो नऊच्या आत, ॲक्च्युली सातच्या आतच करायचं असतं जेवण, पण आजकालच्या लाईफस्टाईलमध्ये खरंच हे शक्य नसतं. कुणाला शक्य आहे कमेंट करून सांगा की सातच्या आत कोण जेवू शकतं. ज्यांनी जेवाल ना तो सर्वात सुखी माणूस. सात वाजता जेवणे, सा साडेनऊ साडेनऊला झोपणे, बेस्ट, पहाटे उठणे. तर झोपण्याच्या आधी म्हणजे जेवण झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा झोपायला जायचं आहे ना त्याच्या आधी ती पावडर प्यायची. अर्धा चमचा पहाटे म्हणजे सॉरी अर्धा चमचा सकाळी उपाशीपोटी आणि अर्धा चमचा संध्याकाळी झोपायच्या आधी तुम्ही प्या. आणि दहा दिवसात, आजची तारीख कधी बनवणार आहे त्या दिवसाची तारीख लिहून ठेवा आणि दहा दिवस अजिबात मोज वजन मोजू नका. आणि दहा दिवस सगळं रुटीन फॉलो करा. रात्रभरामध्ये काहीच खायचं नाही आहे, पाणीसुद्धा रात्रभरात पिऊ नका. एकदा झोपलं रे झोपलं की डायरेक्ट सकाळीच उठलं पाहिजे, असंच असं रुटीन ठेवा तुम्ही. झोपायच्या आधी जास्त पाणी पिऊ नका की ज्याच्यामुळे तुम्हाला वॉशरूमला जावं लागेल. वॉशरूमला जा गेलं की तुमची झोप डिस्टर्ब होणार, कारण झोपेमध्ये सुद्धा भरपूर कॅलरीज जळतात. तुम्हाला जेवढं रात्रीचं जास्त झोपता येईल तेवढं झोपा. दुपारचं झोपणं अवॉइड करा. ज्यांना झोपायला लागतं ते झोपतात माझ्यासारखे नाईट शिफ्टवाले, पण जसं झोपताना ते कंटिन्यू झोपा. एकदा झोपलं की पाच सहा कमीच होती झोप. मला पाच तास झोपायला लागतं, मी पाचच तास झोपते. सहा सात आठ तुम्हाला जेवढं झोपायचं तेवढं कमीत कमी सहाच्या तासाच्या पुढं तुम्ही झोप घ्या. बघा तुमचं वजन कमी होतंय का नाही. दहा दिवसांनी मला कमेंट करा की ह्याच व्हिडिओला लक्षात ठेवा, हा आपला व्हिडिओ, माझा आर्मीच्या ड्रेसवाला व्हिडिओ, आणि नक्की कमेंट करा. तर बाय बाय.